नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारनं एक राष्ट्र एक खत असं धोरण जाहीर केलं आणि त्यात अटी शर्ती घालून खताच्या गोणीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो लावण्याचा प्रचारकी थाट सुरू केला. पण आता खत गोणीवरच्या मोदींच्या फोटोमुळे शेतकऱ्यांची मात्र पंचायत झाली आहे. त्याचं झालंय असं की लोकसभा निवडणुकींची आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळं मोदींचा फोटो असलेल्या खताच्या गोणीची विक्री करायची का नाही असा पेच खत विक्रेत्यांसमोर उभा राहिला आहे. त्यामुळं आचारसंहितेच्या काळात शेतकऱ्यांना रासायनिक खत मिळेल की नाही याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. त्यासोबतच राज्यातल्या आणि देशातल्या शेतकरी हिताच्या काही बातम्या पाहूयात. आजची पहिली बातमी, केंद्र सरकारनं पाम तेलाशी संबंधित शेतकऱ्यांसाठी नवीन नियम आणला आहे. कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार पाम उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जासोबत आधार कार्डचा पुरावा सादर केला नाही तर त्यांना पामची सबसिडी मिळणार नाही. म्हणजेच पाम उत्पादकांसाठी आधार पुरावा अनिवार्य केला असून पाम लागवडीमध्ये केंद्रीय अनुदान हवे असेल तर आधार कार्ड देणं बंधनकारक करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्रालयानं दिली आहे. सध्या देशात होणाऱ्या पाम तेलाच्या वापरापैकी सर्वाधिक पाम आयात करावं लागतं. याच्यावर सरकारी तिजोरीतील कोट्यवधी रुपये खर्च होतात. सध्या राष्ट्रीय खाद्यतेल अभियान ऑइल पाम हे मिशन देशातील पंधरा राज्यांमध्ये सुरू आहे. यामध्ये एकवीस पूर्णांक पंच्याहत्तर लाख हेक्टर जमीन या योजनेखाली आणल्याचा सरकारचा दावा आहे. अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मिझोराम, नागालँड आणि त्रिपुरमध्ये पामचं उत्पादन अधिक होतं, तर आंध्र प्रदेश, गोवा, कर्नाटक, ओडिशा, तामिळनाडू आणि तेलंगणा या राज्यांमध्ये देखील पामची लागवड केली जाते. दुसरी बातमी, चालू आर्थिक वर्ष एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. देशातील सर्व बँका एकतीस मार्च रोजी खुले ठेवण्याचा निर्णय भारतीय रिझर्व्ह बँकेनं घेतलाय. याबाबतची माहिती आर बी आयनं आपल्या एक्सवर ट्विट करून तसंच प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. त्यामुळे आता देशातील सर्व बँका रविवारी देखील सुरू राहतील. केंद्र सरकारने एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखांना सलग सुट्ट्या असल्यामुळे सरकारी पावत्या आणि पेमेंटशी संबंधित कामांमध्ये अडचण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली होती. त्यासाठी बँकांच्या सर्व शाखा एकतीस मार्च रोजी सुरू ठेवाव्यात अशी विनंती करण्यात आली होती. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं याबाबत बुधवारी म्हणजेच वीस मार्च रोजी असं सांगितलंय की सरकारी व्यवहारांशी संबंधित सर्व बँका एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू राहतील. एकतीस मार्च हा दिवस रविवार असून तो आर्थिक वर्षातील शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सरकारी पावत्या आणि पेमेंटशी संबंधित बँकांच्या सर्व शाखा व्यवहारांसाठी सुरू ठेवल्या जातील. तर आर्थिक वर्षातील पावत्या आणि देयकांशी संबंधित सर्व सरकारी व्यवहार सुरळीत करण्यासाठी आदेश देण्यात आल्याचं रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. तिसरी बातमी, भाजप आणि राज्यातील शिंदे सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवता येत नसून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देता येत नाही अशी कठोर टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते बुधवारी बुलढाणा येथे सभेत बोलत होते. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. बुधवारी उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडलं. ठाकरे म्हणाले, राज्यात गेल्या वर्षी कमी पडलेल्या पावसामुळे यंदा दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यात गेल्या तीन दिवसांपासून विदर्भात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नागपूरसह बुलढाणा आणि वाशिममध्ये झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळं या भागातील शेतकऱ्यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. मात्र आता आचारसंहिता लागू केल्यामुळे पंचनामे होण्याची शक्यता धूसर झाली आहे. सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आधार न देता चारशे पारचा नारा देतंय असंही ठाकरे म्हणालेत. चौथी बातमी, इंडिया आघाडीमध्ये या म्हणणारे स्वतः भाजप बरोबर गेले, त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा प्रश्न होता. शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या साथीनं मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवतोय, मला साथ द्या, दिल्लीला पाठवा. सरकारनं साखरेची निर्यात बंदी उठवल्यास मी उसाला पाच हजार रुपये दर मिळवून देईन, अशी ग्वाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. गणेशवाडी तालुका शिरोळ येथे मंगळवारी रात्री आयोजित सभेत शेट्टी बोलत होते. हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार शेट्टी यांनी लोकसभेचा प्रचार सुरू केला आहे. मंगळवारी सायंकाळी आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील काही गावांना त्यांनी भेटी दिल्या. या गावातील प्रमुख कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या भेटीही या दरम्यान त्यांनी घेतल्या. आता आजची सर्वात मोठी बातमी, तुम्हाला माहिती आहे की केंद्र सरकार खताच्या गोणीवर अनुदान देतं, पण ते अनुदान शेतकऱ्यांना न देता खत कंपन्यांना दिलं जातं. कोणत्याही खत उत्पादक कंपनीनं केंद्रीय खत अनुदानाचा लाभ घेत खत तयार केलं तर पहिल्या अटीचं पालन करावं लागतं. ही पहिली अट नेमकी काय आहे? तर ती अट आहे केंद्र सरकारनं सुचवल्यानुसार पृथ्वीला वाचवण्यासाठी रासायनिक खतांचा संतुलित वापर करावा असा मजकूर त्या पोत्यावरती प्रसिद्ध करावा लागतो. त्यासोबतच खत अनुदानासाठी मिळालेल्या अनुदानाचाही उल्लेख या पोत्यावरती करावा लागतो. आता इथपर्यंत ठीक आहे, असा उल्लेख पोत्यांवरती करणं ही चांगलीच बाब म्हणावी लागेल. पण यात दुसरी एक अट आहे, ती पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो छापण्याची. केंद्र सरकारनं ही दुसरी अट स्वतःहून घुसवलेली आहे. पण आता आचारसंहितेच्या काळात खत विक्री करताना मोदींचा फोटो असलेल्या खतांच्या गोणीची विक्री कशी करायची, ती करायची की नाही, कारण आचारसंहितेच्या काळात सरकारी जाहिराती कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्याच असतात. त्यामुळे नियमांचं उल्लंघन होईल का असा प्रश्न खत विक्रेत्यांसमोर उभा राहिलेला आहे. यावर कृषी आयुक्तालयानं एक सूचना दिली आहे. सूचना काय, तर मोदींचा फोटो असलेली गोणी विकायची असेल तर स्थानिक निवडणूक प्रशासनाचं मार्गदर्शन घ्या. याबद्दल कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी सांगितलंय की आम्ही केंद्रीय खत मंत्रालयाशी दोन वेळा संपर्क साधला होता, पण आम्हाला तोडगा काही सांगण्यात आला नाही.
बरं, इतर राज्यांकडून विचारलं गेलं तर आम्ही वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊ असं केंद्र सरकारनं राज्य सरकारला सांगितलंय. त्यानंतर राज्यानं लेखी पत्र केंद्राला पाठवलं, पण अर्थातच अजूनही केंद्राकडून मार्गदर्शन आलेलं नाही. मग कृषी आयुक्तालयानं यावर डोकं लावलं. ते डोकं काय लावलं तर केंद्राकडून स्पष्ट मार्गदर्शन येईपर्यंत क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी स्थानिक निवडणूक प्रशासनाला संपर्क साधावा असं काही जिल्ह्यांना सांगितलंय. खरं तर काही खत कंपन्यांना मोदींचा फोटो खतांच्या पिशव्यांवरती, गोण्यांवरती, पोत्यांवरती छापण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण निवडणुकांच्या दरम्यान आचारसंहितेमुळे या गोणीवरच्या फोटोची अडचण होते. देशात या त्या कोपऱ्यात सातत्यानं निवडणुका होत असतात, त्यामुळे ही अडचण खत कंपन्यांना वाटू लागते. म्हणजे निवडणूक आली की फोटो छापू नका असं सांगण्यात आलेलं नाही, पण तशी सूचना केलीच तर ती अंमलात आणता येत नाही, कारण खत कंपन्यांना लाखोपटीत रिकाम्या गोण्यांची निर्मिती करून ठेवावी लागते असं एका खत कंपनीच्या प्रादेशिक व्यवस्थापकानं सांगितलंय. सध्या राज्यात रासायनिक खतांना मागणी नाहीये. विक्रीचा हंगाम जूनपासून सुरू होतो, तरी देखील मोदींच्या फोटोचा मुद्दा पुढे करून शेतकऱ्यांना खतापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. त्यामुळे कृषी खात्याला काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे नेमकी काळजी काय घ्यायची त्याचंही स्पष्ट आणि तत्काळ मार्गदर्शन कृषी खात्याला करावं लागेल असं राज्य खत विक्रेता संघटनेच्या पदाधिकाऱ्यानं स्वतःचं मत व्यक्त केलंय. यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या काही महिन्यांपूर्वी इतर राज्यात निवडणुका असताना खतांच्या गोण्यावरील फोटोबाबत केलेल्या उपायांची माहिती आम्ही काही रासायनिक खत कंपन्यांकडून घेतली. त्यावेळी काही राज्यात स्टिकर लावत फोटो तात्पुरते झाकले गेले होते असं कंपन्यांनी कळवलंय. त्यामुळे या पर्यायाचा विचार करता येईल का, पण त्याबाबत स्थानिक निवडणूक प्रशासन काय म्हणतं ते बघावं असं कृषी आयुक्तालयानं क्षेत्रीय अधिकाऱ्यांना कळवलंय असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय. सध्या अकोला जिल्ह्यात इफकोच्या युरिया आणि वीस वीस झिरो खत शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत, कारण इफकोच्या खत गोणीवर मोदींचा फोटो आहे आणि पंतप्रधान भारतीय जनउर्वरक परियोजना म्हणजेच भाजप असं सुद्धा लिहिलेलं आहे. त्यामुळं आचारसंहितेच्या काळात विक्रेत्यांनी खत विक्री थांबवली आहे. शेतकऱ्यांची मात्र यामुळे डोकेदुखी वाढली आहे. थोडक्यात काय तर खतांच्या गोणीवरील मोदींचा प्रचारकी फोटो आणि थाट शेतकऱ्यांना खतापासून वंचित ठेवतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी अधिकच वाढली आहे. केंद्र सरकारच्या, नरेंद्र मोदी सरकारच्या प्रचारकी थाटाबद्दल, जाहिरातींबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.